नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना कॉ कॉर्नफ्लॉवर ना मैदा तसेच सर्व भाज्या घालून पौष्टिक आणि असे लेमन कॉ कॉरिंडर सूप बघणार आहोत. त्यामध्ये एक महत्त्वाचं सिक्रेट जिन्नस घालणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी साहित्य घेतलेलं आहे. इथे कोथिंबिरीचे देठ बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, देठामध्ये भरपूर विटॅमिन असतात, त्यामुळे आपण हे देठांपासून करणार आहोत. लिंबू अर्ध घेतलेला आहे, आलं किसून घेतलेलं आहे, आलं लसूण आणि फक्त एकच चमचा हा नाचणी घेतलेली आहे की जे कॉर्नफ्लॉवर न घालण्याच्या ऐवजी आपण नाचणी घालून पौष्टिक असे सूप तयार करणार आहोत. इथे एवढा लसूण घेतलेला आहे, सात आठ पाकळ्या आणि एक गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, कुठल्याही भाज्या घालू शकता, त्यामुळे अजूनच ते सूप हेल्दी आणि पौष्टिक होईल. आता इथे मी कढईमध्ये कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. कॉर्नफ्लॉवर वापरून त्याची पौष्टिकता जाते, त्यामुळे आपण यामध्ये जितकं पौष्टिक आणि हेल्दी सूप तयार कर करता येईल तेवढं तयार करायचं आहे. त्यासाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवर ऐवजी नाचणीचा वापर केलेला आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, जे की आपल्या हाडांसाठी खूप उपयुक्त आहे. आता इथे कढई गरम झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सूप तयार करताना बटर किंवा तुपाचा वापर करा. महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे सूप तुम्ही ह्या हिवाळ्यामध्ये एकदा तरी नक्की करून बघा. आता तूप गरम झाल्यानंतर लसूण आणि आल्याची तुकडे घालायचे आहेत, जे चांगले तुपावरती परतून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचे आहेत कोथिंबिरीचे देठ, तेही तुपावरती परतून घ्यायचे आहेत. आता आणखी एक महत्त्वाची दुसरी टीप आहे की सूप करताना जास्त तूप तेल तेलाचा तवंग येईल किंवा तुपाचा तवंग येईल एवढं तूप वापरायचं नाही. अगदी कमीत कमी तेल, तूप किंवा बटर वापरायचं, म्हणजे सूप पिताना आपल्याला घशाला तेलकटपणा जाणवणार नाही. ही महत्त्वाची टीप आहे आणि प्यायलाही ते खूप मस्त लागते. आता यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. एक सात ते आठ मिनिटं हे सगळं परतून घ्यायला लागू लागतात.
आता इथे घेतलेले आहे एक चमचा नाचणीचं पीठ. एकच चमचा घ्यायचा आहे, पीठ जास्त वापरायचं नाही, कारण की आपलं सूप जास्त जर तुम्ही पीठ घातलं तर खूप असं घट्ट होऊ शकतं आणि थंड झाल्यानंतर तर ते अजून घट्ट होईल. त्यामुळे एकच चमचा हा नाचणीचं पीठ पुरेसं असतं आणि ते चांगलं मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये हे गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता किंवा देठ मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण असेही याचा स्वाद खूप मस्त लागतो. आता हे तीन चार मिनिटं चांगले परतून घ्यायचं आहे. आता वास पण खूप मस्त येतोय आणि हे सूप अगदी गरमागरम प्यायला, घशाला उबदारपणा द्यायला खूपच मस्त आहे. आणि हिवाळ्यामध्ये तर तुम्ही या सूपचा नक्की आस्वाद घ्या. आता हे परतत आलेलं आहे, हे बघा कसं कोरडं कोरडं झालेलं आहे, म्हणजे चांगलं परतलं आहे. आता यानंतर आपण ही नाचणीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि पाणी घालायचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची टीप सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता ही महत्त्वाची टीप आहे तिसरी, की सूप करताना नेहमी गरम पाणीच वापरा. गरम पाण्यामुळे सूपाची टेस्ट अतिशय स्वादिष्ट होते. तुम्ही नक्की असं प्रकारे करून बघा आणि वरून तुम्ही अजून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी पाच सहा मिरी बारीक करून घेतलेली होती ती घातलेली आहे. मिरपूड वापरू शकता तुम्ही. यामध्ये तुम्ही जिऱ्याची पावडर सुद्धा वापरू शकता, त्यानेही अजून चव मस्त लागते. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असं हे सूप आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एक तळापासून हलवून घ्यायचं आहे. सूप हे नेहमी पातळच ठेवा, म्हणजे प्यायला खूप चांगलं लागतं. घट्ट झाल्यावर पिता येत नाही व ते छान वाटत नाही, त्यामुळे सूपाची कन्सिस्टन्सी पातळच ठेवा.
आणि या टिपनुसार तुम्ही जर सूप केलं तर तुमचंही सूप छानच होणार. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं चांगलं खळखळून उकळून घेतलेलं आहे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, तुम्ही जर सूप केलं तर तुमचं सूप कसं झालं कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता सूप जवळजवळ आपलं तयार झालेलं आहे. आता यात आपण घालायचं आहे अर्ध लिंबू घालायचं आहे, कारण आपलं लेमन कॉरिंडर सूप आहे. हे बघा, सुपाची टेस्ट एकदम मस्त लागते व आता सूप आपलं जवळजवळ कलर पण बदललेला आहे आणि तयार झालेला आहे. अजून एक दोन मिनिटं चांगलं उकळून घेऊयात. आता यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि तुम्हाला कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, कसे वाटते रेसिपी तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता हे सूप ऑलमोस्ट आपलं तयार झालेलं आहे. सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे, एकदा नक्की करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका हेल्दी आणि पौष्टिक सात्विक रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.